अंध, अपंग, विधवा, परितक्ता, निराधार व्यक्तींना नवीन प्रकरणाला तात्काळ मंजुरी द्या. तहसीलदार रिसोड ताल तालुक्यातील तेजनकर मॅडम यांना निवेदन. संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना याद्वारे तालुक्यातील लाभार्थींना तहसील कार्यालय रिसोड येथे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नवीन प्रकरणे तात्काळ मंजूर करून मिळावी यासाठी स्वराज्य पक्षाच्या वतीने राज्य सदस्य तथा प्रवक्ते गोपाल भिसडे यांनी तहसीलदार रिसोड यांना निवेदन दिले. अप अंध, अपंग, निराधार व्यक्तींना मदत शासनातर्फे दिली जाते. सदर योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना प्रकरणाला लाभार्थींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी तालुका स्तरावर रिसोड तालुक्यातील अनेक गावातील लोकांना या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. नवीन पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहत आहेत. लाभार्थींच्या प्रकरणाला मंजूर करण्याचे अधिकार नायब तहसीलदार यांना असल्यामुळे सदर योजनेच्या मंजुरीसाठी तहसील कार्यालयात प्रकरण ऑनलाईन केलेले व पात्र लाभार्थी या प्रकरणात त्यांच्या स्तरावर कार्यवाही करून मंजुरी देण्यात यावी. तहसील कार्यालयमध्ये पूर्ण झालेली फाईल आणल्यानंतर अंतिम मंजुरी मिळत नाही. अनेक प्रश्न विचारून त्याचे सर्व कागदपत्राने पूर्ण असलेले प्रकरण रद्द करण्यात येते. मात्र दलालामार्फत या बाबतीत लाच दिली तर अशा फाईलला मंजुरी मिळते. अनेक महिलांच्या तक्रारी आहेत. ही बाब समजून घेऊन येत्या आठ दिवसात प्रलंबित प्रकरणाला मंजुरी द्यावी. असं न झाल्यास रिसोड तालुक्यातील तहसील कार्यालयावर अपंग निराधार लाभार्थी लोकांचा भव्य मोर्चा काढणार असल्याची माहिती गोपाल भिसडे यांनी या निवेदनाद्वारे दिली आहे. आपण पाहत आहात news Indian news twenty four. Indian news twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे सह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण अरू पाटील. धन्यवाद.
ही शेवटच्या टप्प्यात आलेली फाईल इथं रद्द केल्या जाते आणि ही रद्द झाल्याच्या फाईल झाल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारची कार्यवाही तहसीलदार या अशा व्यक्तीवर करत नाहीत. तर माझी अशी नम्र विनंती आहे की प्रलंबित जे काही प्रकरण आहे, आजपर्यंत जेवढे काही अर्ज आहेत हे तात्काळ निकाली काढण्यात यावे. जर अशा प्रकारचे प्रश्न विचारून जर ह्या जर फायली रद्द करत असतील तर येत्या आठ दिवसामध्ये रिसोड तालुक्यातील सर्व अपंग व्यक्तीच्या सह निराधार व्यक्तीच्या सह मोर्चा ठेवण्यात येईल, आमरण उपोषण करण्यात येईल, याची तहसील कार्यालय रिसोड यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.